नमस्कार मंडळी, Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला डेली ब्लॉग बघत आहात तुम्ही. तर आजच्या डेली ब्लॉगमध्ये मी बनवत आहे साखर आंबा. तर साखर आंब्याची रेसिपी दाखवत आहे. आंब्याचं सीझन गेलं, कैऱ्यांचंही सीझन गेलं, आंब्याचंही सीझन गेलं, पण मला गुळ आंबा किंवा साखर आंबा खायला भेटला नाही. पण नशिबाने माझ्या मला काल माझ्या शेजारी ताईंनी दिल्या होत्या 5-6 कैऱ्या. मी त्याचा आज बनवणार आहे साखर आंबा. तर चला बघूया कसं बनवायचं ते. मी कैऱ्यांची साल स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. कैऱ्या 2-3 पाण्याने मी एक रात्र पूर्ण पाण्यात ठेवलं होतं, म्हणजे चीक पूर्ण निघून जातो कैऱ्यांचा. आणि मस्त सोलून घेत आहे मी. या पद्धतीने आपल्याला सर्व कैऱ्यांची साल काढून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, या पद्धतीने सर्व साल आपल्याला काढून घ्यायची आहे मस्त. मग त्या पद्धतीने मस्त सर्व कैऱ्या किसून घेतलेल्या आहे आपण. बघा आता साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला किसून घ्यायचे आहे. एकसारखं आपल्याला असे किसायचे आहे, मागं पुढे मागे पुढे नाही करायचं, एकसारखे असे किसायचे आहे, म्हणजे किस छान पडतो. या पद्धतीने सर्व कैऱ्या किसून घ्यायच्या आहे. सर्व कैऱ्या किसून झालेल्या आहे बघा आपल्या. किसताना जरा सावकाश किसावा, कारण की कोय असते त्याच्यामध्ये, तर हाताला लागायची भीती असते. ओले ओले होते की कैरी. बघा किसून झालेलं आहे. आता इकडनं आपण कढई तापायला ठेवून घेते. कढई तापायला ठेवले, त्याच्यात थोडंसं साजूक तूप घालूया. 1 चमचाभर साजूक तूप घातले बघा. साजूक तूप घातल्याच्यानंतर लगेच आपल्याला किसलेला आंबा पूर्ण घालून घ्यायचा आहे. कैरी पूर्ण कैरी 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं 1 मिनिटभर. 1 मिनिटभर, 1-1.5 मिनिटं परतून झालेला आहे. त्यात साखर घालायची आहे तुमच्या आवडीनुसार, गोड तुम्हाला किती गोड लागतं त्या हिशोबाने. मी एक वाटी मोठी वाटी घातलेली आहे, जवळजवळ पावशेरला थोडीशी कमी असेल, 200 ग्रॅम असेल एवढी साखर घालून घेतलेली आहे. मी 200 ग्रॅम साखर पूर्ण टाकून घेतलेली आहे. बघा थोडंसं आपलं पाणी सुटलेलं आहे. आणि कैऱ्या ज्या म्हणजे गोड आंबट असतात कैऱ्यासुद्धा, ह्या कैऱ्या मी घेतल्या होत्या, त्या लोणच्याच्या कैऱ्या घेतल्या होत्या, खूप आंबट होत्या, त्यासाठी मी साखरही जास्त टाकलेली आहे. तुम्हाला जास्त गोड नसेल आवडत तर तुम्ही कमीसुद्धा टाकू शकता साखर, तुमच्या ह्याच्यावर गोड जसं आवडतं तसं. पण आमच्या घरात जास्त गोड आवडतं म्हणून मी साखर जास्त घातलेली आहे.
बघू शकता, खूप छान असा गुळांबा झालेला आहे आता तयार. पूर्ण पाणी आटून गेलेलं आहे, एकदम मस्त झाला, मऊ लुसलुशीत. आणि आपले जे कैरीचं किस होता त्यामधला तोही मस्तपैकी शिजलेला आहे. आणि सगळ्यात शेवट आपल्याला घालायचा आहे वेलची पूड. वेलची पूड घालून घेतली बघा मी. आणि तुम्ही हा मुलांच्या टिफिनमध्ये आपल्या चपाती संग रोल करून सुद्धा देऊ शकता जामच्या ऐवजी. बाहेरचं जाम वगैरे आणून देण्यापेक्षा त्यापेक्षा आपल्याला घरी केलेलं खूप छान आणि मुलांनाही खूप आवडेल. नक्की ट्राय करून बघा, आवडल्यास लाईक करा. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया आपल्या Ashwini Somoshi चॅनलवर. तोपर्यंत बाय.